मिती ग्रुप आयोजित उत्तरा मोने प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीस डोंबिवलीमध्ये उत्साहात पार पडला. असंख्य महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा संपर्क संघटक कविताताई गावंड, शिवसेना महिला आघाडी विवेकदादा खामकर आणि कल्याण पूर्वेचे आमदार राजेश मोरे यांची विशेष उपस्थिती लाभली. आमदार राजेश मोरे यांनी महिलांनी तयार केलेल्या पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला आणि त्यांच्या कलागुणांना मनापासून दाद दिली. उपस्थित महिलांना त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि कार्यक्रमाचं कौतुक केलं. या महोत्सवाचे विशेष सहकार्य कविता गावंडताईंनी उत्तम प्रकारे सांभाळलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धक महिलांना विविध आकर्षक बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमात शिवसेना महिला आघाडीचं सक्रिय योगदान दिसून आलं. संघटन, सादरीकरण यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. हा श्रावण महोत्सव केवळ उत्सव नव्हता, तर महिलांना आत्मविश्वास आणि नवीन संधी देणारा एक प्रेरणादायी मंच ठरला.
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीस हे अ, श्रावण महोत्सव या भव्य पाककला स्पर्धेचं अकरावं वर्ष आहे आणि गेली दहा वर्ष सलग आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आणि खरं तर प्रत्येक पाककलेला, म्हणजे पाककला हे म्हटलं जातं, त्यामुळे आपल्यातल्या पाककलेला प्रोत्साहन मिळावं यासाठी हे व्यासपीठ आहे. महिलांचं प्रमाण अर्थातच जास्त असतं, पण काही पुरुष मंडळी देखील आता ह्याच्यात सहभागी होतात, याचा आम्हाला आनंद आहे. डोंबिवलीत अगदी पहिल्या वर्षापासून आपण ही स्पर्धा घेतोय आणि कविताताई आणि लीनाताई दोघीही अतिशय सुंदर रीतीने याची आखणी जी डोंबिवलीतली आहे ती करत असतात आणि अशी अकरा सेंटरवर आपली ही स्पर्धा होते. त्या प्रत्येक सेंटरवरनं पाच जणांची निवड होऊन जे पंचावन्न जण आहेत त्यांच्यामधनं फायनल राऊंड होणार आहे आणि त्यातून जे दोन विजेते ठरणार आहेत त्यांना दुबई किंवा थायलंडची टूर आपण देणार आहोत. या व्यतिरिक्त अनेक आकर्षक बक्षिसं आहेत. त्यामुळे मिती ग्रुप आयोजित आपली श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीसची आजची डोंबिवलीतली प्राथमिक फेरी कविताताई आणि लीना या दोघींच्या सहकार्याने आम्ही इथे करतो आहोत. त्यामुळे डोंबिवलीकरांनी नेहमीप्रमाणे अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. पाहूया आता काय पदार्थ वेगवेगळे आम्हाला बघायला मिळतात.
स्पर्धकांकडून तुमची काय अपेक्षा आहे?
खरं तर आपण दरवर्षी एक विषय देतो आणि यावर्षी आपण विषय दिलाय ब्रेकफास्टचा पदार्थ. पण आत्तापर्यंत पाच सेंटर झाली, म्हणजे ठाणा, दादर, पालघर, पनवेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत ही स्पर्धा पाहिली. तर इतके नाविन्यपूर्ण पदार्थ आम्हाला बघायला मिळाले की आता प्रत्येक महिलेला हा एक प्रश्न असतो की उद्या ब्रेकफास्टला काय करायचं. मला असं वाटतं की हे सगळे पदार्थ जर एकत्र केले ना तर पुढच्या तीन वर्षातला हा प्रश्न निकालात निघेल असं निश्चित वाटतं. इतकं वैविध्य आणि इतकं नाविन्य असं या पदार्थांमध्ये बघायला मिळालं आणि मला खात्री आहे की डोंबिवलीकर सुद्धा तसंच नाविन्य आणि चव राखून ठेवतील असं मला निश्चित वाटतं.